जय शिवराय मित्रांनो, शासनाने आज एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय जारी करून जे शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं त्याला त्याच्यासाठी तीन हेक्टरपर्यंत याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जे नोव्हेंबरमध्ये दोन हजार तेवीसमध्ये नुकसान अवेळी पाऊस झाला होता त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यासाठीचा हा आता निधी वाढून आलेला आहे. म्हणजेच आता तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात निधी मिळणार आहे. आणि या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की बारा जे नैसर्गिक आपत्ती आहे याच्यातून पंच्याहत्तर टक्के केंद्र सरकार देणारे अनुदान आणि पंचवीस टक्के राज्य सरकार अनुदान देणारे, म्हणजे शंभर टक्के अनुदानामध्ये आणि बारा जे नैसर्गिक आपत्ती आहे त्यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना लागू राहणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषा निकषातून ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे, तेही वाढवून दिलेली आहे. पहिले आपल्याला मदत मिळायची जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी आणि बहुवार्षिक पिकासाठी नुकसान पहिले किती भेटायची? आठ हजार पाचशे रुपये भेटायची. दोन नंबरला होतं सतरा हजार पाचशे रुपये आणि तीन नंबरला होतं बावीस हजार पाचशे रुपये. ह्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टर मर्यादित, सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित, छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित. म्हणजे आता हा निधी खूप मोठ्या प्रमाणावर तुम आपल्याला वाढून मिळणार आहे शेतकऱ्यांना. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अर्धाने येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरण पत्रात दर्शवल्याप्रमाणे असणार आहे. म्हणजे तुम्हाला मी मागे सांगितलं तशाप्रमाणे ही मदत लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आता जी दुष्काळग्रस्त शेतकरी आहे त्यांनी ई के वाय सी करून घ्यायचं आहे आणि जे दोन हजार नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ज्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांनीसुद्धा फॉर्म आलेले सी एस सी सेंटरवाल्यांकडं, तुम्ही तिथं एक ई के वाय सी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जे मिळणारं अनुदान आहे वाढीव हे तुम्हाला तुमच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. त्यासाठीचा जी आर एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात, म्हणजे आजच प्रसिद्ध करण्यात आला आणि याची रक्कमही तुम्हाला आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये पुन्हा एक जी आर निघेल. त्या जी आरमध्ये तुम्हाला किती यासाठी निधी वितरित होतोय हेच आता बघावे लागणार.